नेमकं प्रकरण काय? परवानगी नसताना शाळा सर्रास सुरू आहे. एकंदरीतच आपण भेट घेतली, काय नेमकं निष्पन्न झाले?
आपल्याला शाळा अनधिकृत आहे अशी माहिती भेटलेली वरच्यावर, परंतु आपण शाळेत आ- येऊन अ, योग्य तो न्याय निवाडा करावा या उद्देशातून इथे आले होतो. परंतु त्यांना ज्या वर्गांना परमिशनही नाही ते सुद्धा वर्ग इथं चालू आहेत आणि शिवाय त्यांचे रेड मार्क दिलेला आहे शिक्षण विभागाने, म्हणजे जवळजवळ क्लोजिंगचे आदेश दिले निघून वर्षपेक्षा जास्त वेळ झाला तरी ही शाळा चालू आहे, तर बंद करावी. अ, जे ओनर आहेत अ, झा, त्यांना सुद्धा आपण इंटिमेट केलं होतं येण्यापूर्वी, त्यांनी काही केलं नाही त्याला सहकार्य, म्हणून आज आपल्याला इथे यावं लागलं.
अ, यामध्ये नेमकं कोण कोण जबाबदार असतील? शिक्षण प्रसारण मंडळ असेल किंवा इतर कुठल्या गोष्टी समोर येतील?
केंद्र प्रमुख आर डी जतकर यांनी जर अ, आणि जिल्हा परिषदचे जे कोणी आहेत अ, शिक्षण विभागात स- संबंधित व्यक्ती, त्यांनी जर याच्यावर कारवाई अ, करण्याचे आदेश काढले होते, मग कारवाई का नाही झाली? शाळा बंदीचे आदेश काढता तुम्ही, त्यांना अ, पत्रव्यवहार करता, मग शाळा बंद का नाही झाली? हा प्रमुख मुद्दा आहे.
अ, कितवीपर्यंत परमिशन होती आणि किती?
पहिले चौथीपर्यंत परमिशन होती, आता ती त्यांनी रिसेंट आहे का नाही ती पण शंका आहे, कारण त्यांना पत्रव्यवहार होतोय शिक्षण विभागाकडून क्लोजिंगचा आणि शिफ्टिंगचा. दहावी परत मुलं शिकवत होती इथे. आपल्या इशाऱ्यानंतर त्यांनी अ, सामंजस्याची भूमिका घेऊन इतर विद्यार्थ्यांना शिफ्ट केले, परंतु अजूनही काही वर्ग चालू आहेत आणि दहावीच्या मुलांना सतरा नंबरने अ, देत होते ते बसायला. हे चुकीच्या पद्धतीचे आहे. विद्यार्थ्यांची आणि पालकांची फसवणूक आहे ही. सर्रास पक्ष फक्त पैसे उकलण्याचे धंदे आहेत.
अ, मनसेकडून कशा प्रकारे पुढील कारवाई?
आता याचे सर्व आपण अ, पाठपुरावा करत आहोत आणि या शाळेला टाल लागल्यानंतरच आपण शांत बसू.